दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारने भारतीय सैन्य दलाच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांवर हवाई हल्ले केल्याचा दावा करण्यात आला. या कारवाईत पाकिस्तानातील नऊ दहशतवादी स्थळे उद्ध्वस्त झाल्याचं सांगण्यात आलं. या यशस्वी कारवाईनंतर देशभरात भारतीय नागरिकांनी जल्लोष साजरा करत भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ तिरंगा यात्रा काढल्या. या पार्श्वभूमीवर भाजप नेते, माजी मंत्री तसेच परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या नेतृत्वाखाली परतूर व मंठा शहरात भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ भव्य तिरंगा रॅल्या काढण्यात आल्या. या दरम्यान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात पत्रकार परिषदेत केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी भारतीय सैन्याच्या कारवाईवर शंका उपस्थित करत या ऑपरेशनमध्ये भारताचा पराभव झाला असून सात मे रोजी भारतीय सैन्याचे विमान पाकिस्तानी लष्कराने पाडले असा दावा केल्याचं सांगितलं आहे. या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया देताना आमदार बबनराव लोणीकर यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर जोरदार टीका केली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण पाकिस्तान तसेच सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना खुश करण्यासाठी अशी विधाने करत आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केला. तसंच पृथ्वीराज चव्हाण यांचं मानसिक संतुलन ढासळलं असून त्यांच्यावर उपचार करण्याची गरज असल्याचंही लोणीकर यांनी सांगितलं. भारतीय सैन्याच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी विधाने अत्यंत दुर्दैवी आहेत. काँग्रेस पक्षानं या वक्तव्याची तातडीनं दखल घ्यावी अशी मागणीही लोणीकर यांनी केली. या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात तीव्र प्रतिक्रिया उमटत असून भारतीय सैन्याच्या कारवाईवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाची मालिका सुरू आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाबा पृथ्वीराज चव्हाण यांच्या दोन पत्रकार परिषद मी बघितल्या. बाबा पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, सात मे रोजी पाकिस्तानमध्ये भारताचे विमानं पाकिस्तानी लष्करानं पाडले, भारताचा त्या दिवशी पराभव झाला, म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी, अशा प्रकारचं बाबा पृथ्वीराज चव्हाण बोललेले आहेत. सात मे रोजी भारतीय सैन्यानं पाकिस्तानमध्ये घुसून जे हल्ले केलेले आहेत, colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh आणि आपलं सैन्य पाकिस्तानमध्ये घुसलं आणि पाकिस्तानमध्ये नऊ अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. पाकिस्तानला चारी उंडाचीत केलेलं आहे. बाबा पृथ्वीराज चव्हाण दुसऱ्या प्रेसमध्ये म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे बदलणार आहेत. एकोणीस तारखेला प्रधानमंत्री दुसरे होणार आहेत. म्हणजे मोदीजींना पाच वर्षाकरता एकशे चाळीस कोटी जनतेनं निवडून दिलंय. सरकार चांगलं काम करतंय. या देशाला महासत्ता करण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे आणि पंतप्रधान बदलण्याचं भाकीत आमचे बाबा पृथ्वीराज चव्हाण करतात. भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये भारताचे विमानं पाडले असं म्हणतायत. ही पाकिस्तानची भाषा बोलतायत. पाकिस्तानचा एजंट असल्यासारखं बाबा पृथ्वीराज चव्हाण बोलतायत. यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे का? रात्री नशापाणी करून हे बोलतायत का? या बाबा पृथ्वीराज चव्हाणांना पाकिस्तानचं एवढं प्रेम उफाळून आलेलं आहे, यांना खरं म्हणजे पाकिस्तानमध्येच ही पार्सल पाठवली पाहिजे. काँग्रेस पक्षानं याची दखल घेतली पाहिजे. अशा बेताल बडबडीमुळे काँग्रेस रसातळाला जाईल. त्यांचा उपचार केला पाहिजे किंवा त्यांना काँग्रेसमधून काढून टाकलं पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.